नमस्कार, Today 9 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका 2024च्या निमित्तानं आपण माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करत आहोत. आपण संपूर्ण मतदारसंघात जाऊन इथल्या नागरिकांना, इथल्या स्थानिकांना इथल्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या भागात काय काय विकास कामं केले आहेत, इथल्या समस्या काय आहेत, काय अडचणी आहेत हे विचारत आहोत. तर आज आपण आलेलो आहोत उमरे, तालुका पंढरपूर या ठिकाणी. तर इथल्या नागरिकांना, सामान्यांना आपण विचारूया काय त्यांचा जनमताचा कौल आहे. या बाबा नमस्कार, काय नाव?
राम हो. नागनाथ रघुनाथ व्यवहार.
इथलंच दिसताव.
हा, इथलं.
खासदार कोण आहेत माहित आहे?
नाही हो.
निंबाळकर म्हणतील की.
काय आपल्याकडे गाव इकडे आलं नाही, काही नाही तर. पहिल्यांदाच बघितलं.
काम केले ते का नाही त्यांनी?
काय नाही, इकडं बघितलंच नाही आपण. इकडे एक भर ते आला, ते निवडून गेला, पुन्हा आलंच नाही.
1000 कोटीची कामं केली म्हणतात मतदारसंघात.
पुन्हा दगड काय आपल्याला माहित.
आता मग त्यांना भाजपनं परत तिकीट दिले, काय वाटतंय निवडून येतील का?
काय तर सांगा जनतेचं, आपल्याला काय बोलायचं.
काय सांगता येत नाही. बर काका राम राम.
राम राम.
काय नाव?
गणेश तुकाराम तुरपा.
खासदार कोण आहेत तुमचे?
खासदार आता पवार साहेबाचं होणार आमचं.
बर, तर आता जे खासदार होतं रणजित निंबाळकर, त्यांनी काय काय काम केली तुमच्या गावात?
एक बार हे तर काट्यावर पाय पसरून जे बसले पुन्हा आलंच नाही.
काय सांगता?
हा,
1000 कोटी वाटलेत की मतदारसंघात?
काय आता कोणाला कोणाला वाटले नाही.
काय काय अडचण येते इथल्या?
काय सगळ्या रस्त्याच्या अडचणी येत्या, कशाच्या बी अडचणी येत्या.
तुमचा आमदार त्यांना 2 लाखाच लीड देणार आहेत.
कोणचं?
माढ्याचं.
आता तिथे काय करत्याल परी पवार साहेबाचं सीट लागणार.
काय वाटतंय पवार साहेब कोणाला उमेदवारी देतील?
आता तिथे पवार साहेबाच्या मनात काम आहे, कोणाला द्यायचं ते आता हितनं होय.
मोहिते पाटलांचं पण नाव चर्चेत आहे की.
चांगला माणूस आहे.
त्यांनी काय काम केलं?
मोहिते पाटलांनी लय काम केलेली आहेत पहिली.
होय हो मामा, मोहिते पाटलांनी लय काम केले का?
ते कुठे घ्या, ते कुठे घ्या ते.
नाव सांगा, जाऊ दे ते नाव सांगा तुमचं मला.
माझं नाव अनिरुद्ध मुजमुले.
काय वाटतंय भाजप बरं आहे का महाविकास आघाडी बरं आहे?
तुतारी बरी बघा, तुतारी. मग मोहिते पाटील, मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही कुठला, तुम्हाला मी सांगतो. हा,
काय काय काम केली त्यांनी?
कोणी मोहिते पाटलाचे काम चार डोळे गेल्या तरी लोक विसरणार नाही.
बर होय मामा, 4 डोया गेले तरी विसरणार आहे म्हणते.
हा
ते पूर्वीपासून सत्तेत आहे, राज्य मंत्रिमंडळात वगैरे प्रगती केली त्यांनी, नाही असं नाही केली, आणि तीच यावा प्रगती होईल.
हा, सत्य आहे.
खासदारांनी काय काम केलं नाही?
काय केले, काय सुद्धा केलं नाही.
हजारो कोटी वाटली म्हणते मतदारसंघात.
कोणाला आता वाटले काय ते त्यालाच माहिती, विचारा की त्याला, कोणाला दिले म्हणा, कोणाला दिले ते तर विचारा. काय केलं उंबऱ्यासाठी, काय केलं त्याला विचारा ना.
आता मत कोणाला? फक्त
शरद पवार.
बर, फक्त शरद पवारला मत असं म्हणणं आहे. आपण आणखी पुढे जाऊया. नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार. बाळू महादेव कसबे.
तुतारीलाच मत द्यायचं म्हणते, काय वाटतंय?
तुतारीचं बरं आहे जरा, पर ते भाजप बीजेप नाही चालणार इकडे. नाही ते निंबाळकर तर काय काम नाही, ते काय सुद्धा काम नाही इकडे.
कामं केली नाही का? 1000 कोटी वाटलेत म्हणते.
कुठं हजार कोटी वाटलं तर रस्त्याची कामं नाही, ते शासकीय दवाखान्यात आरोग्य सेवक नाही, तिथं अधिकारी नाही, शाळेत गेलं तर शिक्षक नाही. हे काय काम माहिती का यांच्या काळात?
तुमच्या आमदार म्हणतात की त्यांना 2 लाखाच लीड भेटणार नाही यावेळेस.
आता आमदारनं काय जनतेला सगळ्या विश्वासात घेतलेला आहे? नाही, जनता ठरवणार आहे ना सगळे.
पण आमदारांनी का तर काय काम केलेत का नाही तुमचे?
आमदारांनी हे काय आता उद्घाटन केले तीच की, आता उद्घाटन केले ती आचारसंहिता लागू झाल्यावर नारळ फुटल्या तर चालू झालंय आता. म्हणजे ही निवडणुकीच्या तोंडावर फक्त दावायचंय.
निवडणूक तोंडावर. बर.
हा, पुन्हा अजून तीच परिस्थिती होणार आहे.
होय मामा, निवडणूक तोंडावर नुसतं नारळ फोडायला चालू केलंय म्हणते, काय बरोबर आहे का?
बरोबर आहे.
भाजपनं काय काम केलेत का नाही?
निंबाळकर खासदार होत नाही यावेळेस.
का बरं?
निंबाळकर आलंच नाही इकडे कधी.
5 आमदार आहेत की त्यांच्यासोबत?
निंबाळकरने या भागातला रस्ता मंजूर झाला दुसरीकडे नेला.
बर, पण त्यांच्यासोबत 5 आमदार आहेत की.
तुळजापूर शिंगणापूर रस्ता मंजूर होता, मुल्लीम करकंब अकलूज मार्गे हा रस्ता गायबच करून टाकला त्यानं निंबाळकरने.
बर,
त्यामुळे नाराज आहेत निंबाळकर लोक.
मी काय म्हणतोय, त्यांच्याकडे 5 आमदार आहेत असं ते म्हणते, त्यांना घेऊन फिरते, मग तुम्ही म्हणताय निवडून येत नाहीत, कसं बरं?
आमदार एकीकडे जनता एकीकडे ना यावेळेस.
जनता ऐकणार नाही कोणाचं.
कुणाच ऐकत नाही, लोक ऐकत नाही.
काय वाटतं मग आता,
100% तुतारी येणार माढा मतदारसंघात.
काय वाटतं कोण उमेदवार असेल?
मोहिते पाटील उमेदवार असायला पाहिजे, म्हणजे सक्षम उमेदवार असतील.
त्यामुळे तुतारीच तुमच्याकडे चालणार.
तुतारी येणार.
होय हो, काय नाव?
धनाजी शिवपालक.
तुतारीच फक्त चालणार म्हणते, काय खरं आहे काय?
नाही काय तुतारी चालल, परत कमळ चालल, पण मी म्हणतो यांच्यापेक्षाही वंचित बहुजन आघाडी हा चांगला पर्याय आहे आणि वंचिताला न्याय देण्यासाठी श्रीदेव बाळासाहेब आंबेडकर प्रयत्न करत आहेत. आता धनगर समाजाला या माढा मतदारसंघामध्ये उमेदवारी दिली आहे. रमेश बारसकर त्याचे उमेदवार आहेत आणि ते जाहीर केले आहेत. अजूनही मोहिते पाटलांना उमेदवारी द्यायची का नाही द्यायची? बरं, उमेदवारी दिली तर ईडी मागे लागल, आपला बँकेचा घोटाळा निघल आणि भाजपचा जो खासदार आहे तो काही काम करत नाही. त्याच्यापेक्षा बारसकर आणि वंचित बहुजन आघाडी एकदम चांगला पर्याय आहे. आणि बाळासाहेब आंबेडकर असे मोठे नेते आहेत की ते कुणाला भीत नाहीत. आता काँग्रेसचे राहुल गांधी सुद्धा मोदींना प्रश्न विचारायला भेट आहेत. शिक्षणाच्या संदर्भातला प्रमुख प्रश्न आहे त्याच्यावरती बोलत नाहीत,
राहुल गांधी टीका करतात की मोदींवर?
काही नाही, असे ते सडकून टीका करत नाहीत. ते टीका करतायत पण वरून वरून, त्यांना खोचून टीका करायच्या नाहीत, कारण त्यांच्या मागे अजून
बर, पण काय इथल्या अडचणी काय आहेत तुमच्या गावातल्या?
आता अडचणी, प्रमुख अडचणी म्हणजे रस्त्याचा प्रश्न आहे. आता रस्त्याचं उद्घाटन वगैरे नुसते नावापुरतं केलेलं आहे, त्याच्यावरती अजून खडीकरण झालेलं नाही, पूर्ण झालेलं नाही.
आणि अशा आमदार खासदारांची काम आहेत, त्या कामावरती त्यांनी 10 लाख रुपये निधी आणला किंवा 10,000 कोटी निधी आणला, असं फक्त वावडी आहे, पण ते प्रत्यक्षात खर्च झालेला नाही.
बर,
कुठल्याही विकास कामांचा त्यांनी वेल घेतला नाही. आणि जो खासदार आहे निंबाळकर यापूर्वी, तो एकदाही या गावाला भेट देण्यासाठी आलेला नाही.
त्यामुळे आता मत नाही.
मत काय नाही.
होय मामा, निंबाळकरांना मत नाही म्हणते.
राम राम.
राम राम.
TV9चा आधी आम्ही बबनदादाची माणसं आहे.
बर,
आमच्या भागात बबनदादाचं काम चांगलं आहे. सभा मंडप दिली 9 आणि रस्त्याची कामं चालू आहे ती सध्या.
चालेल. काय वाटतं मग आता भाजपचा उमेदवार येईल का नाही?
दादा बबनदादा ज्याला सांगेल मतदान करा त्याला देणार आम्ही मतदान.
2 लाखाच लीड देतो मध्ये
मग देणारच आमचं.
होणार मग.
हो,
लोक तर म्हणतात भाजपच्या खासदारांना कामं केली नाही.
राहतच असते.
शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, दुधाला दर नाही, शेतमालाला हमी भाव.
हाय, दुधाला दर नाही पण देतेली, दुधाला दर देतेली. 5 रुपये अनुदान केले वाढव.
बर, होय हो, देतील का शेतमालाला हमी भाव, दुधाला दर?
हा देते पण कसं आहे की आतापर्यंत देतो म्हणली पण आतापर्यंत काय दिलं नाही, त्याच्यामुळे आता विश्वास लोकांचा राहिला नाही. आतापर्यंत काय जी जी वस्तू होती 15 लाखात त्यात गोरगरीबाला अमकं तमकं ही भाजपने ना दिल्यामुळे भाजपवर लोकांचा विश्वास राहिला नाही. आणि माढा मतदारसंघातला विषय असा आहे की निंबाळकर बऱ्याच वेळेला कुठं मोठ्या मोठ्या सिटी ठिकाणीच काम अशा का ग्रामीण भागात तर कुठं आलंच नाही. आमच्या तर गेल्या वेळेला प्रचाराला नाही, कशाला नाही. त्या बारीने ह्या बारीने आता काय करते बघू.
काय वाटतं महाविकास आघाडीचा उमेदवार माढ्यात येईल का?
100% तुतारी असो किंवा कुठला कुठला उमेदवार देऊ द्या की देणार का आता त्यांच्या हिशोब वेगळा त्यांचा मला, पण कुठला बी उमेदवार जर दिला तर जनता एकीकडे पुढारी एकीकडे झाल्या.
मोहिते पाटलांचं पण चाललंय तुतारी घ्यायचं.
ते ह्या भागातला महत्वाचा हे आहे. माढा मतदारसंघातला विषय असा आहे की जनता पूर्ण एकीकडे आहे आणि पुढारी सगळे एकीकडे आहेत.
जनता एका बाजूला आहे, स्थानिक पुढारी एका बाजूला आहे, त्यामुळे आमदारांचं वगैरे ऐकणार नाही असं सुद्धा इथले लोक म्हणतात. आपल्यासोबत तरुण आहेत. नमस्कार भैया, काय नाव?
नमस्कार. ऋषी माने.
खासदार कोण? खासदारांनी तुमच्या काय काय काम केले तिथे तुमच्या गावात?
चालू आहे आता, चालू रस्त्याचं वगैरे.
काय वाटतं मग, निवडून येतील काय?
येतील.
बर, हो नमस्ते. काय ना
प्रवीण कृपा.
खासदार निवडून येतील म्हणते.
खासदार येतील निवडून, कारण बबनदादांच्या त्याच्यामुळे बबनदादांनी कामं केले, त्यामुळे ते म्हणतील ते खासदार येतील निवडून.
बबनदादांनी कामं केलीत, त्यामुळे बबनदादांच्या कामावरती खासदार निवडून येतील असं सुद्धा तरुणाई म्हणत आहे. आपण आणखी थोडं पुढे जाऊया. या ठिकाणी तरुण बसले. नमस्कार बाया, नाव सांगा.
आपलं काय सुद्धा म्हणणं नाही त्याबद्दल, हे करा.
नोटा.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शिवाय सलगर. तर <clears throat> Nimbalkar साहेबांनी फक्त कागदांवर विकास आहे त्यांचा. अतिशय निवडणूक झाल्यापासून गावात एकदाही गावभेट दौरा नाही, काही नाही. मी कट्टर भाजपचा कार्यकर्ता असून देखील जिकडं आमच्या परिसरात मोहिते पाटील तिकडं मी मतदान करणार आहे. कारण का निंबाळकर साहेब गावांनी अजून पाहिलेच नाहीत. ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी गावात जे जास्त नसतात त्यांनी निंबाळकर साहेब कसे दिसतात हे सुद्धा माहित नाही.
तुमचे आमदार 2 लाख लीड देतो म्हणले की त्यांना.
आमदार साहेबांचं जरी बोलणं झालं तरी जनतेनं दिलं पाहिजे. खाली जनतेच्या मनात निंबाळकर साहेब पाहिजे ना, आमदार साहेबांच्या मनात असून काय उपयोग आहे?
काय इथल्या काय अडचण येते तरुण म्हणून काय वाटतं सुटल्या पाहिजे?
MIDCच आमचा इथं विषय आहे. आमच्या परिसरात MIDC नाही. दुसरा विषय रस्त्याचा विषय आहे, रस्ते व्यवस्थित नाहीत. पंतप्रधान योजनेतनं काय आम्हाला रस्ते मंजूर नाहीत, काय नाही, दुसरी सुविधा कुठल्या नाही दिल्या अजून त्यांनी. कशासाठी म्हणजे विकासच नाही तर कशासाठी डबल आम्ही चान्स द्यायला त्यांना? आमच्या परिसरात मोहिते पाटील कामाची माणसं आहेत, पाहिजे त्यावेळेस हाकेला धावून येणारी माणसं आहेत. तर त्यांना मी आता भाजपचा कार्यकर्ता असून मोहिते पाटील जिकडे असेल तिकडे मतदान करणार.
होय हो का? मोहिते पाटील जिकडे असेल तिकडे मतदान करणार.
100% करणार.
हा बरं.
आपला स्थानिक उमेदवार आहे इथला मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आजपर्यंत इकडल्या आपल्या भागामध्ये कधीच गावभेट दौरा घेतलेला नाही किंवा त्यांनी दुसरे विकास कामं त्यांची आता जी चालू आहे ती फक्त मतदानापुरती चालू आहे ती, असं आमचं वैयक्तिक मत आहे. आणि मोहिते पाटलावर आमची नितांत श्रद्धा पहिल्यापासूनच आहे. आता ही चौथी पिढी जरी त्यांची असली ह्या राजकारणामध्ये, 2004 असेल, 2004 असेल, 2014 आणि 24, बरोबर आहे का? 2004, 14 आणि 24 प्रत्येक वेळेस आपण मोहिते पाटलांनाच मतदान करून ह्याच्यामध्ये विजयी होण्यासाठी सहकार्य केलेलं आहे आणि आता ह्या वेळेस सुद्धा आम्ही मोहिते पाटलांना सहकार्य करणार आहे.
होय हो. काय वाटतं दादा?
मोहिते पाटीलच.
भाजपने हजारो कोटीची कामं केलीत की तुमच्या मतदारसंघात खासदार?
आमच्या तर गावात अजून काय नाही. चौक बघाय कसा आहे, पाऊस पडला तर चौकात इथनं डास हलत नाही चौकात. हा, आज शाळेची मुलं इथून जातात, तसंच पाणी चौकात असतं.
काय करता तुम्ही?
व्यापारी.
कशाचा व्यापार करता?
कपड्याचा व्यापार.
काय वाटतं महागाईमुळं तुमच्या व्यवसायावर परिणाम, GST, काय वाटतं?
भरपूर परिणाम आहेत. भाजप सरकारनं दुकान बंद करावं अशी परिस्थिती केली. हो.
आधीच बेरोजगारी, तरुणांना रोजगार नाही.
नाहीच की.
त्यात GST महागाई वाढवून त्यामुळे आता भाजपला
सगळ्याच गोष्टी केल्या. मतदान नाही, कोण मोहिते पाटील फक्त.
फक्त मोहिते पाटलांना मतदान होईल. हो दादा नमस्कार, बोला.
नमस्ते नमस्ते.
काय नाव?
विठ्ठल कोरके.
खासदारांनी काम केलीत का नाही तुमच्या गावात?
खासदार अजून जसं पहिल्या वेळेस इलेक्शनाला उभं राहिलो त्यावेळेस प्रचाराला आलेल, त्याच्यावर आलं नाही अजून.
लय काम केली म्हणतात की हजारो कोटी वाटले दिवसाला.
ती ज्यांनी मध्ये खाल्लं असेल त्यांनाच माहित.
बर.
इथं तर काय आलं नाही, तर अजून इथं तर काय आलेलं नाही. मग इथं जर आलं असलं मधल्या नेत्याने हाणलं असतं ते पण माहित नाही आपल्याला. खरं ऍक्च्युली परिस्थिती तशी आहे. तुम्ही येता जाता रस्त्याची अवस्था बघितली असेल की आम्हीच दाखवलं जातं एका मतदानाच्या पुढं काहीतरी डागडुजी केली जाते, त्याच्यावर काय नाही. एवढे बबनदादा आमदार होता तरी पण नाही लक्ष नाही देत. त्यांची त्यांची स्वतःच बघतात कोणी जरी झाले तरी.
मंत्री आमदार स्वतःच बघते, तरुणाई नाराज आहे उमऱ्यामधली. आपण आणखी थोडं पुढे येऊया. या ठिकाणी नागरिक दिसतेत. राम राम हो.
राम राम.
काय नाव?
नागनाथ माने.
इथलंच आहे का?
हो.
खासदारांनी काय काय काम केले तुमच्या भागात?
कायच केलं नाही.
हजार कोटी वाटली म्हणते की दिवसाला.
कोणाला दिलेत? दिले कोणाला, वाटले कोणाला? रस्ता भाऊ उकळून टाकले ते आता रस्त्याची सुद्धा कामं नाहीत. काहीच केलं नाही आमच्या भागात, काहीच केलं नाही.
तुमचा आमदार म्हणते की त्यांना 2 लाखांनी लीड देणार.
आम्ही देत नाही ना, पण आमदार म्हणजे काय आमचा मालक आहे ते का तेव्हा? आम्ही निवडून देणार ना, कोण काय असं ना.
तर मग काय वाटतं?
आम्ही मोहिते पाटलांना देणार मत.
त्यांनी काय काम केलं?
ते अजून या भागात खासदारच नव्हतं ना झालं, झाल्यानंतर करते थोडाफार कामं, बघू पुढच्या पुढं.
आम्हाला असं. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सुनील कदम.
इथलंच का?
हो.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सुनील कदम.
इथलंच दिसताय?
हो, गावातलेच.
खासदारांनी काय काय काम केले तुमच्या गावात?
सध्या तर काय दिसत नाही ती, आणि आजपर्यंत तर काय केलंच नाही.
हजार कोटीचा निधी वाटलाय म्हणते दिवसाला.
आता इकडे तर काय आला नाही, आला असता तर आम्ही इथं गावातच असतो, आता काय आपल्याला तर कळलं असतं.
काय शेती करता काय?
हो, शेती करतो.
किती एकर आहे?
5 एकर.
दुधाला दर आहे का काय?
हा, काहीच नाही, काहीच नाही.
शेतमालाला दर नाही, गुरं असतेली.
गुरं आहे ती.
काय दुधाला दर इथे?
काय ना 24-23, म्हशीला 35 रुपये.
काय वाटतं शासनानं हमी भाव द्यायला पाहिजे, दुधाला दर द्यायला?
अगोदरच द्यायला पाहिजे. आंदोलन करून हे दमली लोक, पण काय केलं नाही.
ते शेतकऱ्यांना खात्यावर पैसे दिलेत की मोदींनी?
आम्हाला तर मिळलं नाहीत अजून.
बर, आता उमेदवार काय वाटतं कोण निवडून येईल?
उमेदवार बघूया.
भाजपचा का महाविकास आघाडी?
आम्ही तर पवार साहेबांच्या मागे आहे.
बर, काय वाटतंय पवार साहेब कुणाला देतील उमेदवार?
उमेदवारी चाललंय मोहिते पाटलांचं, बहुतेक त्यांना मिळेल असं वाटतंय आणि 99% मिळावी असं आम्हाला वाटतंय.
होय हो. मोहिते पाटलांना मिळेल का उमेदवारी?
मिळेल.
काय वाटतंय मग निवडून येतील का?
येतील.
भाजपनं काय काम केलं का नाही?
भाजपनं काय केलं नाही, दादागिरी केली.
काहीच केलं नाही. होय, हजार कोटी वाटलेत म्हणतील.
कोणाला वाटले नाही, तिकडे काय सुद्धा आलं नाही.
काय अडचण येते इथे?
इथं काय रस्ता नाही, तर गोरगरिबाचं काय येण्या जाण्याची सोय नाही, कुठं दवाखान्याचे हाय तर दवाखान्याचं नियोजन बरोबर नाही, कुठली काय ते चौकशी करत नाही, ते काय नाही ते.
बर, त्यामुळे आता मतदान कुणाला करायचं?
तुतारीला. हा.
पवार साहेबांना. बरं, तीच पुतण्यानं चुलत्याबर केलेलं काय वाटतं, योग्य आहे काय?
काय नाही, योग्य नाही ते.
नव्हतं करायला पाहिजे.
नाही, करायच नाही पाहिजे होते ना, पण केलंय त्यानं.
घरचा भेदी असतोच की, घरचा भेदी असतोच की.
त्याने केलंय, त्याला वाट दिसले त्याने केलंय. आता आपल्याला वाट दिसत नाही ना, जाईल ना ते एकटा गेला. पवार साहेब गेले काय तो
आता येतील माघारी बी.
येतील माघारी ते, त्याला बी जाऊन देतील कोण आहे ते.
होय हो. पवार साहेब दम देतील काय आता पुतण्याला काय आहे ते?
अहो, जाऊन देतील ना, चांगलं जाऊन देणार आहेत. आम्ही मोहिते पाटीलला मतदान देणार आहे, गावच्या गाव आमचं सगळं. मोहिते पाटील आमचं नाही तर तेव्हापासून 10 वर्ष आमचा जिल्हा मागं गेलाय.
अहो, ह्या भागातली सगळीच लोकं विसरणार नाही.
कामासाठी कामासाठी मागं गेलाय, 10 वर्ष मागं गेलाय, 10 वर्ष पुढे ती मागं गेला. मोहिते पाटील आज 10 वर्ष ज्यांनी त्यांनी खच्चीकरण केलं, त्याच्यामुळे आमचा जिल्हा मागं गेलाय ना.
हे भाजपचं जे दबाव तंत्र आहे, फोडाफोडी फडणवीस करते, ते काय वाटतं?
अहो, ती इकडे तिकडे करण्याला अर्थ आहे का? त्याला चव आहे का? तसं असे टगे लय असतात, त्याला काय करायचं आपल्याला?
लबाड आहे.
हा, लबाडाच आहे हो, हा.
चला आपण आणखी थोडं पुढे जाऊया. या ठिकाणी एक दादा दिसते. दादा राम राम, गॉगल मस्त आहे.
राम राम.
कुठला इथलं जाऊ का?
हा, उमरेज.
काय नाव?
विजय अनुरुद्ध मुजमुले, ग्रामपंचायत सदस्य.
बर, काय काय तुमच्या गावात अडचणी आहेत, त्या समस्या आहेत त्याच्या सुटल्या नाही का?
काय प्रमुख रस्ते तर हाय असंच आहे, काय केलं नाही, काही नाही, काही.
बर, खासदारांनी हजारो कोटी वाटलेत की दिवसाला मग?
शीत उमऱ्या गावाकरता 1 लाख रुपये सुद्धा मिळलं नाही.
तुमचा आमदार म्हणते की यांना आता 2 कोटीच लीड देणार आहे.
अजिबात पुढारी एकीकड, आमदार लोक एकीकडे आणि जनता एकीकडे.
बर, त्यामुळे आता कोणाला मत देणार मग?
आता पवार साहेब जी उमेदवार देतील, जर का धैर्यशील मोहिते पाटलाला जर उमेदवारी दिली, मग सद्भावच्या विरोधात विजयसिंह मोहिते पाटील होतं राष्ट्रवादीतून, 10 कोटीचा पूल दिला एवढ्या छोट्या गावाला. 10 कोटी.
मोहिते पाटलांचं खच्चीकरण सोहळा राजकीय असं वाटतंय का?
अजिबात नाही. मोहिते पाटला ज्या वेळेस सत्तेत होते त्यावेळेस सोलापूर जिल्ह्याचा विकास किती झालता ही सगळ्या जनतेला माहिती. आणि ज्या वेळेस मोहिते पाटील थांबले तेव्हापासून काही सुद्धा जिल्ह्याचा विकास झाला नाही.
बर, त्यामुळे आता तेच पाहिजेत परत.
प्रश्नच नाही, त्यांच्याशिवाय जिल्ह्याचा विकासच होऊ शकत नाही. ही बाकीची जी आहेत ही उगं काय तर आपले बाहेरून येऊन आणलेलं पार्सल आहे, पार्सल हायच माघारी लावायचं.
बर, बाहेरून आणलेलं पार्सल आहे असं हे दादा म्हणले, माघारी लावायचं. आपण थोडं आणखी पुढे जाऊया. नमस्कार हो.
नमस्ते.
काय नाव?
तानासाठी.
बाजारला आलता काय?
हा, बाजारला.
कसं आहे, स्वस्त आहे का महाग आहे?
बाजार महाग, सगळं महागच मोदी केलेलं आहे.
काय करता तुम्ही?
काय ना, मजुरी, शेती मजुरी करतो.
मोदीने काय केलंय का ना तुमचं?
मोदीने काय सुद्धा केलेलं नाही.
मजुरांना पैसे देते,
मजुराला काय, शेतकऱ्याला 2-2 हजार रुपये दिले, गोरगरिबाला काय दिले? काहीच नाही.
रेशन दिलं नाही?
रेशनला काय, 10 किलो तांदूळ येते, त्यातनं रेशनवाला 5 किलो तांदूळ खातोय.
आणि बाकीचे गोरगरिबाला काय येणार आहे?
खासदारांनी काय केलंय का नाही तुमच्या गावात?
खासदार तर कसला निंबाळकर म्हणून माहितच नाही, फक्त नाव फक्त माहित आहे. निंबाळकर म्हणून कसला गावाकडे आला बी नाही आणि काहीच नाही, आणि काहीच काम केलं नाही. आमच्या गावाला रस्ता सुद्धा नाही.
आता निवडणूक आहे त्या पुढच्या महिन्यात, कुणाला मत देणार?
मत तुतारीला, तुतारीला मत, शरद पवार, शरद फक्त.
फक्त शरद. चला आपण आणखी थोडं पुढे जाऊया. अमोल या इकडं, या इकडं. आपण स्थानिक दिसतात, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार.
इथलंच आहो का?
हो.
काय नाव आहे?
चंद्रकांत कदम.
खासदारांनी काय काय काम केले तुमच्या गावात?
काहीच नाही.
लय केले म्हणतात की हजारो कोटी दिवसाला वाटले.
कुठं केले ते? कुठं एक तर आहे का इथं? एक तर आहे का?
होय.
हा.
काय काय अडचण येते?
काय कशाची अडचणच आहे ती. रस्ता नाही तर काय नाही, काहीच नाही.
काय म्हणतात?
सगळ्यात मोठा आमच्या भागात जर प्रॉब्लेम असेल तर मेन म्हणजे रस्ते. ना आमदारनी 5 वर्ष रस्त्याकडे बघितलं, ना खासदारनी 5 वर्ष रस्त्याकडे बघितलं. सभा मंडप बांधून वगैरे हे करून काहीही घडत नसतं. गावासाठी, गावच्या प्रगतीसाठी दळणवळण हे सगळ्यात महत्वाची बाब असते आणि त्यासाठी रस्त्याची 5 वर्ष सोय कोणीही आमच्याकडे केली नाही. आता इलेक्शनच्या पुढं फक्त या ठिकाणी रस्त्याची थोडी थोडी कामं चालू झालेली आहेत, तरी त्यात आम्हाला समाधान वाटतं. धन्यवाद.
अतिशय बोलकी प्रतिक्रिया होती यांची. आपण आणखी थोडं पुढे जाऊया. हो नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
इथलंच दिसताय.
हा इथंच आहे.
खासदारांनी काय काय काम केले तुमच्या गावात?
खासदारानं काय चेट उघडले ते खासदार जरांगे पडल्याशिवाय.
हजारो कोटी वाटलेत म्हणतात की खासदार मतदारसंघात.
कुठं मतदारसंघामध्ये समोर या, समोर तुम्ही समोर या इकडं लाईट आहे इकडं. आम्ही काय खासदार काम करायला?
काम केलीत खासदारांनी.
अहो ते माईक साईड जरा थोडासा, मला गाडी साईड लावू द्या.
बरं राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
अध्यक्ष.
हॅलो हॅलो मामा, राम राम हो.
राम राम.
काय नाव?
माने.
मोदींनी काय काय काम केली तुमच्या गावात? खासदारांनी काय काम केले सांगा की.
बोला की, बोला.
तुम्ही सांगा, काय करता सांगा, काय करता सांगा की.
ह्यांच्याकडे द्या. शेतीच करतोय, काय करतोय?
किती एकर आहे?
एकरच आहे.
एकरच आहे होय.
हा, आता मग काय करायचं?
परवडतंय का शेती?
एकरच आहे तर.
होय बाबा, परवडते का शेती?
काय करता आता, इलाज नाही, बाकी आहे म्हणून सांभाळायची आहे, नाही तर तिथं मागच फुग लागत.
बर. होय.
अहो फुकून टाकली असती आणि मजा केली असती.
<laughs> बरोबर. तुमच्या खासदारांनी इथल्या भाजपच्या काय काम केलीत का नाही तुमच्या गावात बाबा?
अजून ते आलेच नाहीत.
बर.
हा, आल्यानंतर काय तरी प्रश्न विचारू. हा,
आता काय वाटतंय मग पुढच्या महिन्यात निवडणूक आहे, त्या कुणाला मत देणार?
मग आता बहु या 4-8 दिवसात विचार करावा लागत.
4-8 दिवसात विचार करून मामा सांगतो म्हणते त्या ठिकाणी. ओ नमस्कार, बोलताय का?
हा, काय
बाजार होता का आज गावाचा?
हो, नमस्कार.
बोला.
काय नाव?
माऊली कानगुडे.
होय. खासदारांनी काय काय काम केले तुमच्या गावात?
खासदारांनी काय काम केलं नाही, काम केले नाही.
1000 कोटी वाटले म्हणते की दिवसाला.
1000 कोटी दिवसाला?
मतदारसंघात पूर्ण.
म्हणजे 365, म्हणजे 3,65,000 कोटी एवढं वाटलं मतदारसंघात. आता मी भाजपचाच माणूस आहे, पण नाही बिचाऱ्यानं काम केलं नाही ते.
आता काय मग पुढच्या महिन्यात निवडणूक आहे, काय करणार?
आता माझं मत हे भाजपलाच असणार, पण काम नाही ना भाजपचं आणि मत मिळणार नाहीत. आमच्या गावात 1000 मतं विरोधात जाणार.
होय होय हो. 1000 मत विरोधात जाणार काय गावात?
गावातलं मला काय माहित नाही, मी बाहेर सर्व्हिसला होतो.
बर.
परंतु मोदींनी काम देशासाठी चांगलं केलेलं आहे, त्यामुळे त्याच्या कार्याला बघून मत खासदारकडे बघून देत नाही, मोदीकडे बघून द्यावं लागतं.
बर. मोदींकडे बघून लोक मोदींकडे बघून मत देणार असं पण म्हणतात. होय मामा, बोललाय काय? हो. अजून अजून कोण राहिलंय? नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव?
अनिल सुर्वे.
इथलं जाऊ काय?
सांगवीच आहे.
सांगवी?
सांगवी.
तालुका?
पंढरपूर.
बर, मतदारसंघातलंच आहे की तुम्ही?
हा, मतदारसंघात इथून 2 किलोमीटर 4 किलोमीटर गाव.
खासदारांनी काय काय काम केले तुमच्या?
खासदारांनी काय केलं नाही, झाड बी काय केलं नाही त्यानं. उभा सुद्धा राहून ते डिपॉझिट जप्त होईल.
होय.
होय.
लय काम केलेत म्हणते तुमचे आमदार म्हणतात की त्यांना.
ती ह्या गावाला आला सुद्धा नाही, त्या गावाला त्यानं तोंड सुद्धा नाही खासदार.
तुमचे आमदार म्हणते 2 लाखात लीड देणार आहे त्यांना.
कोणचा आमदार?
तुमचा आमदार.
मग तू विधानसभेला पडशील म्हणा, त्याला 2 लाखात लीड द्याय गेल्या म्हणून.
होय.
हा.
काय आता निवडणूक आहे, त्या कुणाला मत?
मत आम्ही भाजप विरोधी मत आमचं.
शरद पवारांच्या तुतारीची?
हो, तुतारी, तुतारी.
होय हो दादा, तुतारी का कमळ?
नाही, तुतारी.
का बरं?
आणि पवार साहेबांनी कामं केली होती, पहिली पण कामं केली होती. याच्या आधी या पवार साहेब स्वतः उभा होते तर पवार साहेबांनी कामं केली होती. त्या निंबाळकर इकडे बघाय बी आला नाही. आता काय परिस्थिती चालू आहे काय बघाय बी आला नाही निंबाळकर.
भाजपनं कामच केलं नाही.
काहीच कामं केली नाहीत, माढ्यात बी केली नाहीत आणि सोलापूरमध्ये बी केली नाहीत, कुठेच कामं केली नाहीत भाजपने. भाजप येत नाही इकडे.
काय वाटतं आता निवडणूक आहे त्या कोण येईल?
निवडणुका जरी अशा आहे त्या, पण भाजप येऊ शकत नाही.
बर.
आणि ह्यांचं जे टार्गेट आहे 400 प्लस, ही खोट आहे, सर्वे आहे.
बर.
ह्यांचं फार तरी 180 190 फार चालेल, ही चुकीच आहे. 400 प्लस ही सर्वे चुकीचा पूर्ण आहे.
इथला तरुण मतदार सुजाण दिसतोय, आपण आणखी थोडं पुढे जाऊया. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव?
संजय काळे.
काय काय इथल्या अडचणी आहेत, त्या समस्या आहेत?
बऱ्याच अडचणी आहेत त्या. इकडे बबनदादा वगैरे कोण फिरकलंच नाही, भाजपची माणसं कोण फिरकलीच नाही ती. मग निंबाळकर तर आम्हाला माहितच नाही, म्हणजे आलाय असं वाटलंच नाही कधी.
कुठला खासदार आहे तीच माहीत नव्हतं इकडं. ह्या गावाला बऱ्याच समस्या आहेत इकडं, पाण्याची समस्या येते इकडं, रस्त्याची समस्या येते, बऱ्याच समस्या आहेत.
1000 कोटी वाटलेत म्हणतात की खासदार.
कुठला 1000 कोटी काय तेव्हा दिवसाला 1000 कोटी वाटलं असतं तर झालं असतं का एवढं?
मतदारसंघात दिवसाला. काय वाटतं मग आता निवडणूक आहे त्या महिन्याभरात?
आता काय फक्त तुतारी, ओनली भैया साहेब, धैर्यशील भैया ओनली.
धैर्यशील भैया. मोहिते पाटील परिवाराने काय काम केले तुमच्या भागात?
काम केले, विकास केलाय ना, भरपूर विकास केलाय. तुम्ही जे बघताय आता तालुकास्तरीय आता न्यायालय म्हणा, समजा न्यायालयाची इमारत म्हणा, वैद्यकीय सुविधा म्हणा, रस्त्याची बघा कामं अकलूज मध्ये कशी कामं आहेत, माळशिरस तालुक्यात कशी कामं आहेत, रस्ते या भागात नाहीत कामं, तसं माळशिरस तालुक्यातली बघा कामं तुम्ही मोहिते पाटलांची, बऱ्याच सुविधा, पर्यटन विकास केलाय भरपूर, त्यामुळं ओनली भैया साहेब.
होय हो, ओनली भैयासाहेब म्हणते.
बरोबर आहे की?
का बरं?
फक्त तुतारी.
खासदारांनी लय काम केले असं खासदार म्हणतात, हजारो कोटी वाटले तुमच्या मतदारसंघात.
तसं काही नाही, चित्र स्पष्ट वेगळं आहे की शेवटच्या 5 जणांमध्ये कमी निधी खर्च करण्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर नंबर आहे. त्याच्यामुळे इकडे निधी वगैरे काय आलं नाही. आणि विशेष सोलापूर जिल्ह्याचं बोलायचं झालं तर सोलापूर जिल्ह्याला आता कोण वाली राहिला नाही, मोहिते पाटलाशिवाय वालीच नाही.
मोहिते पाटलांचं राजकीय खच्चीकरण सुरू आहे असं वाटतंय का?
नाही नाही नाही, त्या आधी झालेलं, पण आता नाही, इथून पुढे चांगले दिवस येतील. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळ 11 आमदार आहेत, 11 आमदारापैकी 10 सत्ताधारी आमदार आहेत. तर 10 सत्ताधारी आमदारापैकी एकालाही मंत्रीपद दिलं नाही आणि जिल्ह्याला मंत्रीपद नाही, पालकमंत्री नाही, सगळे बाहेरचे पालकमंत्री आहेत. त्याच्यामुळे कसं म्हणजे मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही सोलापूर जिल्ह्याला किंवा माढा मतदारसंघाला.
आता काय वाटतं मग, भाजपचा उमेदवार येईल का काय?
नाही नाही,
5 आमदार आहेत की त्यांच्यासोबत?
5 असू दे, पण जनता नाही ना पाठीमागं. जनता पाठीमागं असल्याशिवाय कसं होणार तुम्ही सांगा ना मला. जनता ही पूर्णपणे भाजपच्या माढा मतदारसंघाच्या विरोधात आहे आणि ही जनतेने ठरवलेलं आहे की तुतारी यावर्षी येणार, पण मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही आपल्या जिल्ह्याला किंवा माढा मतदारसंघाला.
मोहिते पाटलांशिवाय पर्याय नाही, तुतारी वाजवणार असं जनतेनं ठरवलंय. इथले जे भाजपचे खासदार होते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबद्दल इथल्या स्थानिकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे. विकास कामापासून हे गाव कोसोदूर आहे असं इथला मतदार म्हणत आहे. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कॅमेरा पर्सन अमोल बनपट्टेसह मी अण्णा बनसोडे, Today 9 मराठी, उंबरे, तालुका पंढरपूर.